आणि आता एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत एक मोठी अपडेट आहे, ती म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचा आजचा संप हा बेकायदेशीर असल्याचा आदेश औद्योगिक न्यायालयानं दिलाय. कामगार संघटनांच्या विरोधात एसटी महामंडळानं याचिका दाखल केली होती. शिवाय कामावर रुजू न झाल्यास कारवाईचेही आदेश न्यायालयानं दिले आहेत. शिवाय संपाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक ठप्प होऊ नये यासाठी उद्यापासून दीर्घकाळासाठी करार पद्धतीनं चालक आणि इतर आवश्यक कर्मचारी नेमण्यासाठी एसटी प्रशासनानं चाचपणी सुद्धा सुरू केली आहे. त्यातच औद्योगिक न्यायालयानं एसटी कर्मचाऱ्यांचा आजचा संप हा बेकायदेशीर असल्याचा निर्वाळा दिलाय आणि हा आदेश दिल्यामुळे आता एसटी कर्मचारी संघटना नेमकी काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत या विषयावर बोलण्यासाठी आहेत. अक्षय, एसटी कर्मचाऱ्यांचा आजचा संप बेकायदेशीर असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. औद्योगिक न्यायालयानं हा आदेश दिलाय. नेमका काय आदेश दिलाय आणि यानंतर एसटी प्रशासनाची भूमिका आणि एसटी कर्मचारी संघटनेची भूमिका आपल्याला कळू शकली आहे का?
विनोद, आपण जर बघितलं तर या सगळ्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे ऐन सणासुदीच्या काळात सर्वसामान्य चाकरमानी असेल, प्रवासी असेल, यांना वेठीस धरलं गेलं होतं, यांना वेठीस धरलं जाणार होतं आणि याचमुळं एसटी प्रशासन आहे, हे एसटी प्रशासन औद्योगिक न्यायालयामध्ये गेलं होतं. त्यानंतर औद्योगिक न्यायालयाने जो एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी संप पुकारलेला आहे हा संप बेकायदेशीर ठरवला आहे आणि उद्यापासनं तातडीनं या कर्मचाऱ्यांनी कामावर रुजू व्हावं अशा पद्धतीचे आदेश औद्योगिक न्यायालयाने दिलेले आहे. कुठल्याही पद्धतीचा असा कामगार संघटनांनी जनता वेठीस धरली जातील अशा पद्धतीचा संप सणासुदीच्या काळात हाती घेता येणार नाही किंवा असा संप पुकारता येणार नाही असं न्यायालयाच्या आदेशामध्ये म्हटण्यात आलेलं आहे. दुसरीकडे न्यायालयाने हे देखील आदेश दिलेले आहेत की जे कर्मचारी कामावर रुजू होतील त्यांना जर कुठल्या कर्मचारी संघटना असतील किंवा त्या संघटनांचे पदाधिकारी अटकाव करत असेल, त्यांना कामावर न येण्यापासून रोखत असेल तर रोखणाऱ्या कर्मचारी संघटना आणि त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्यासंदर्भातले आदेश, कारवाई नव्हे तर FIR दाखल करण्याचे आदेश औद्योगिक न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळं एकूणच एसटी सेवा जी कोलमडून पडू शकणार होती याला कुठतरी जो आळा बसेल आणि एसटी सेवा ही सुरळीत होऊ शकते असा विश्वास काही वेळापूर्वी ज्या एसटी प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांशी आपण बोललो त्यांनी व्यक्त केला आहे. दुसरीकडे आता एसटी कर्मचारी संघटना ज्या आहे या संघटनांच्या माध्यमातून देखील जो निर्णय औद्योगिक न्यायालयाने दिलेला आहे या निर्णयाविरोधात आता पुढे उच्च न्यायालयामध्ये म्हणजे त्यापेक्षा जे मोठं न्यायालय असतं या न्यायालयामध्ये जाण्याची भूमिका आणि तशा पद्धतीच्या तयारीच्या हालचालींना सुरुवात झालेली आहे.
अगदी कर्मचारी संघटनांनी आता वरच्या न्यायालयात दाद मागण्याची तयारी सुरू केलेली आहे.
या सगळ्या
मात्र औद्योगिक न्यायालयानं जो निर्देश दिलेले आहेत किंवा जो आदेश दिलेला आहे त्यानुसार हा संप बेकायदेशीर आहे आणि लवकरात लवकर कामावर रुजू होण्याचा त्या निर्णयाचा अर्थ आहे आणि त्या विरोधात आता कर्मचारी संघटना उच्च न्यायालयात जाण्याच्या बेतात दिसत आहेत. धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल.